हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Comfort. Comfortचा मराठीत अर्थ सुख, आराम, दिलासा, सांत्वन, समाधान, समाधानाची गोष्ट, सांत्वन करणे, दुःख हलके करणे किंवा दिलासा करणे होत आहे. Comfortला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I comfort him on his father's death. दुसरा वाक्य आहे, The resort offers a high standard of comfort and service. तिसरा वाक्य आहे, The kind words offered comfort during the difficult time. चौथा वाक्य आहे, The gentle music brought a sense of comfort and peace. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.